44 नळधारकांवर कपातीची कारवाई. चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे मीटर काढून पाण्याचा वापर करणाऱ्या 44 नळधारकांवर नळ कपातीची कारवाई करण्यात आली असून 24 जलमापक यंत्र जप्त करण्यात आले आहे. शहरातील सर्व नळ जोडणीवर जलमापक लावण्यात आले असून जानेवारी महिन्यापासून त्याचा प्रत्यक्ष वापर सुरू आहे. मात्र घरपोच पाणी मिळत असूनही अनेक नागरिकांद्वारे पाण्याचे देयक भरण्यात कुचराई करण्यात येत असल्याने मोठ्या प्रमाणात थकबाकी निर्माण होत आहे. काही नळ ग्राहक हे पाणी वापराचा खर्च टाळण्याच्या दृष्टीने पाईपलाईनवर बसविण्यात आलेले जलमापक यंत्र काढून पाणी भरत असतात. त्यामुळे अनेकदा नागरिकांचे देयक हे 0 रुपये येते. सदरची बाब नियमबाह्य असल्याने असे प्रकार थांबविण्याच्या दृष्टीने येत्या 15 दिवसात पाणी पुरवठा कार्यालयात प्रत्यक्ष अथवा नळ जोडणी करून घेण्याच्या सूचनाही वॉलमनमार्फत सदर नळधारकांना देण्यात आल्या होत्या. परंतु अजूनही काही नळधारकांनी नळ जोडणी न केल्याने अशा ग्राहकांवर दंडात्मक कार्यवाही करण्यात येत आहे.